मनोज जरांगे पाटील यांनी भूमिका बदलल्यास मराठ्यांचं नुकसान होणार, शिवसेनेचे प्रवक्ते अरुण सावंत यांनी वक्तव्य केलं. सरकार पाडून फायदा होणार नाही असंही सावंत यांनी म्हटलं. भाजपच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांनी आकडेवारीसह एक वक्तव्य केलेलं आहे. ठाकरेंना मराठी माणसांना नाकारलं असं फडणवीस यांनी म्हटलं. रालोआचं सरकार टिकणार नाही, संजय राऊत यांनी भविष्यवाणी केली आहे. तर नरेंद्र मोदी हे ढोंगी असल्याची टीका संजय राऊत यांनी केली. पडलेले किल्ले पुन्हा जिंकणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विश्वास व्यक्त केलाय. आजही भाजपा महाराष्ट्रामध्ये प्रथम आहे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलंय. राहुल गांधी काँग्रेस संसदीय गटनेतापदी निवड झालेली आहे. काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. गटनेते पदासंदर्भात विचार करणार असल्याचं राहुल गांधी यांचं म्हणणं आहे. काँग्रेस मुख्यालयामध्ये कार्यकारिणी समितीची बैठक होती. सोनिया, राहुल, प्रियंका आणि खरगे देखील उपस्थित होते. नरेश म्हस्के यांनी मोठा दावा केलेला आहे. शिवबाटा पुन्हा फुटणार असून शिवबाटाचे दोन खासदार संपर्कात असल्याचं म्हस्के यांनी म्हटलं. नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी शिवबाटावरती टीका केली आहे. शिवबाटा पुन्हा फुटणार असं म्हस्के यांनी म्हटलंय. शिवबाटाचे दोन खासदार संपर्कात आहेत असा दावाही नरेश म्हस्के यांनी केलाय. रविवारी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतील. रालोआचं सरकार स्थापन होणार आहे. मात्र रालोआच्या ह्या सरकारवर संजय राऊत यांनी टीका केली. रालोआचं सरकार टिकणार नाही अशी संजय राऊत यांनी भविष्यवाणी केली आहे आणि सोबतच नरेंद्र मोदी ढोंगी आहेत अशी टीका देखील संजय राऊत यांनी केली. पाण्यासाठी राशपचे नेता शानू पठाण यांनी आंदोलन केलं. ठाणे पालिका आयुक्तालयाच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन केलं. पाण्याची मागणी पूर्ण न केल्यास आयुक्तांच्या घरावर मोर्चा काढणार असा इशाराही पठाण यांनी दिलेला आहे.
मेहकर विधानसभा मतदारसंघातील आमदार संजय रायमुलकर मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले आहेत. बुलढाण्यामधून प्रतापराव जाधव हे निवडून आल्यानंतर बुलढाण्यातील पदाधिकाऱ्यांसह रायमुलकर मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले. यावेळेस मुख्यमंत्र्यांना सदिच्छा भेट घेण्यासाठी आलो आहोत अशी संजय रायमुलकर यांनी प्रतिक्रिया दिली. धुळे महापालिका क्षेत्रातील बेकायदेशीर आणि सोबतच अनधिकृत फलक काढण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. ही मोहीम आयुक्तांच्या नियंत्रणामध्ये राबवण्यात येते आहे. घाटकोपर फलक दुर्घटनेची पुनरावृत्ती धुळ्यामध्ये घडू नये यासाठी महापालिकेचे स्वतंत्र पथक देखील नियुक्त करण्यात आलेले आहेत. मालेगाव रस्त्यावरील एक अनधिकृत होर्डिंग्ज कटर मशीनद्वारे उतरवण्यात आलेलं आहे. दरम्यान शहरातील होर्डिंग्ज असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी विनंती केल्यानुसार संबंधित फलक मालकांना फलक उतरवण्याची तीन दिवसांची मुदत देण्यात आली होती. जालना जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना जरांगे यांनी विनंती केली आहे. आजूबाजूच्या गावकऱ्यांना त्रास होऊ नये, स्वतः गाड्या फोडून मराठा आंदोलकांवरती आरोप होऊ शकतो आणि जातीय तेढ निर्माण केलं जाऊ शकतं असं जरांगे यांनी म्हटलं. महाराष्ट्रातील मराठा समाजानं शांत राहावं, मराठा आंदोलकांवरती असलेले गुन्हे मागे घ्यावेत, आता विनाकारण वेठीस धरू नका, सरकारला आंदोलन मोडीत काढायचंय असा आरोप सुद्धा जरांगे पाटील यांनी सरकारवर केला. पडद्यामागे राहून भाजपच्या लोकांनी माझ्यासाठी काम केलं असं वक्तव्य प्रतिभा धानोरकर यांनी केलेलं आहे. चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार धानोरकर यांच्या विरोधात उमेदवार होते. नागरिकांचे ऋण मी कधीच विसरू शकणार नाही असंही धानोरकर यांनी म्हटलेलं आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तर मला मदतच केली, पण भाजपमधील देखील काही लोकांनी पडद्यामागे राहून माझ्यासाठी काम केलं, त्यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करते असंही प्रतिभा धानोरकर यांनी वक्तव्य केलं. लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यभरात शरद पवार यांच्या पक्षाला यश मिळालं आणि सोबतच कोल्हापूरमध्ये मविआचा उमेदवार विजयी झाला. त्याच पार्श्वभूमीवर कोल्हापूरमध्ये शरद पवार यांचे फलक लागलेले आहेत आणि याच फलकावर सुजले सुजलेल्याला कळतंय शरद पवारांनी मारलंय कुठे असा आशय आहे आणि हे फलक सध्या व्हायरल होतोय. बळवंत वानखडे यांच्या विजयानंतर बच्चू कडू यांनी अभिनंदनाचे फलक लावलेत. अमरावती शहरामध्ये ह्या फलकांमुळे चर्चेला उधाण आलेलं आहे. अमरावती लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांचा पराभव करून महाविकास आघाडीचे आमदार बळवंत वानखेडे हे विजयी झाल्यानंतर शहरामध्ये आमदार बच्चू कडू यांनी वानखेडे यांच्या अभिनंदनाचे फलक लावले.
अपयश हे एकट्या महाराष्ट्रात नाही तर तीन राज्यांमध्ये जितक्या जागांची अपेक्षा होती तितक्या जागा मिळालेल्या नाहीत, त्यामुळे राजीनामा देणं हा पर्याय नाही, त्यावर दुरुस्ती करणं हा पर्याय होऊ शकतो असं गुलाबराव पाटील यांनी म्हटलं. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आता पालकमंत्री पदावरून भाजप आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. संजय शिरसाट यांचं नाव यामध्ये आता मुख्य समोर आलेलं आहे आणि यावरून आता भाजप आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. संजय शिरसाट यांच्या नावावरती शिक्कामोर्तब होणार का हे पाहावं लागणार आहे. मात्र लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता छत्रपती संभाजीनगरमध्ये पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू झालेली आहे. तर जितक्या जागांची अपेक्षा होती तितक्या जागा मिळालेल्या नाहीत, त्यामुळे राजीनामा देणं हा पर्याय नाही, त्यावर दुरुस्ती करणं हा पर्याय होऊ शकतो असं गुलाबराव पाटील यांनी फडणवीस यांच्या राजीनाम्यावरती भाष्य केलंय. शेवटी त्यांच्या पक्षांतर्गत बाब आहे, मात्र यावर काही ना काही तोडगा नक्कीच निघेल, पण मला तरी असं वाटतंय की त्यांनी राजीनामा देऊ नये असं गुलाबराव पाटील यांनी वक्तव्य केलं. नवनिर्वाचित खासदार बाळ्या मामा यांनी भिवंडीमध्ये जमिनीसंदर्भात काही आरोप केलेले आहेत. दरम्यान या आरोपासंदर्भात कपिल पाटील यांचे पुतणे देवेश पाटील यांनी स्पष्टीकरण दिलं. या प्रोजेक्टमध्ये आमचा कोणताही संबंध नाही असं देवेश पाटील यांनी म्हटलंय. बाळ्या मामा यांनी प्रोजेक्टचे कागदपत्र तपासावेत, ते त्यांच्या नेत्यांच्या नावे आहेत हे स्पष्ट होईल असं देवेश पाटील यांनी म्हटलं. आणि सोबतच त्यांनी आमच्यावर केलेल्या आरोपांनंतर आम्ही लवकरच बाळ्या मामा यांना वकिलामार्फत कायदेशीर नोटीस बजावणार आहोत असंही वक्तव्य देवेश पाटील यांनी केलं.